माझं टाकलेला आहे तिथे टाकल्यानंतर नंतर तो म्हणे पन्नास हजार रुपये डोनेशन आहे तर मी तीस हजार रुपये त्यांना पीड केलेलं आहे मग मुलगा न राहिल्यामुळे ते म्हणले घेऊन जा या मुलाला तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पाठवलं त्याने नंतर म्हणले ते घेऊन जा मग मी काल गेलो पकजून ते आणायला त्यांना म्हणलं महाराज मुलगा राहायला नाही बाकीचे पैसे मला वापर द्या आमची परिस्थिती नाही ती असं म्हणूस तर म्हणले चल तुला आतमध्ये पैसे देतो मग आत गेल्यानंतर आतमध्ये दहा बारा जण होते काठ्या घेऊन आणि रॉड घेऊन त्या रूममध्ये हॉलमध्ये मोठ्या मग महाराजांनी एक कानसुला फाणली माझ्या तवर तर बाकीच्यानी असं राऊंड करून मारलं इथं एक रॉड टाकला इथं एक काठ्याने मारलं इथं मारलं छातीमध्ये दगड टाकला आणि पुन्हा मी बेसूत पडलो नंतर त्याच्यानंतर एकजणाला फोन केला त्याने याला बीडला नेऊन पोहोच करा पुन्हा मला सुद्धा आल्यानंतर म्हणला जर कुणाला काही कळशीन तर तुला इथं डोंगराच्या खाली नाही जाऊन द्यायचो आणि जीवच मारून टाकीन माझ्याकडे लई गुंड येत असे असं म्हणून मला त्यांनी तिथून हे केलं मग इथं आल्यानंतर मी इथं ॲडमिट झालो सत्यवान महाराज लाटे आणि इमामपूरच्या खाली तपो म्हणून तपोभूमी म्हणून वाघदारा म्हणून तिथं नाव आहे त्या संस्थांना तिथंले महाराज आहेत लोक आम्ही त्यांना असं देव म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि महाराजांनी असे जर क करायचं म्हणल्यावर आम्ही लोकांनी जणतानी कसं बघायचं कसं यांच्यावर विश्वास ठेवून मुलं बाळ टाकायचं यांच्याकडे <laughs> झालाय पण <इपना> अजून काही <laughs> नाही काय त्या महाराजाला अटक होऊन त्याला बी फाशीच द्यावा त्याला बी फास महाराज जीव मारूस तर म्हणजे महाराज आहे काय हो <laughs>